चौक ते भैया चौकच्या दरम्यान जे ब्रिटिशकालीन जे रेल्वे ब्रिज जे आहे त्या संदर्भातला विषय आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने ह्या ठिकाणी घेतला गेलेला आहे. सन्माननीय ह्या Solapur शहराचे पोलीस आयुक्त, उपायुक्तांना मी विनंती केली होती आणि प्रत्यक्षामध्ये आपण त्या ठिकाणी वाहतूक नियंत्रण शाखेचा अधिकारी मरे चौकामध्ये तुम्ही पाठवा अशी विनंती केल्यानंतर त्या विनंतीला मान देऊन सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. DCP Hasan साहेब आले होते, ACP Kiratkar साहेब आले होते. सध्या परिस्थिती या ठिकाणी मांडलेली आहे. जोपर्यंत मरे चौक आणि भैया चौकामध्ये जे असलेला जो ब्रिज आहे ह्यावर येण्या जाणारी जी की वाहनांची जी संख्या आहे ती हजारोमध्ये आहे. जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था, विशेषतः म्हणजे लक्ष्मी चाळकडे जाणारा रस्ता आहे आणि इकडे 54 मीटरकडे जाणारा रस्ता जो आहे म्हणजे दमानीनगर शेटेनगरकडे ह्या ठिकाणी जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था तुम्ही करत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही ह्या ठिकाणी ब्रिज पाडू देणार नाही. ह्या ब्रिजच्या पाडकामाला किमान अजून एक 8-10 दिवस सावकाश होऊ दे, तुम्ही पुढे टाकला 10-15 दिवस, परंतु या ठिकाणी नागरिकांची होणारी जी काही वाहतुकाची जी कोंडी आहे, विद्यार्थ्यांचे विषय आहेत, कामगारांचे विषय आहेत, कारण की हा मुख्य रस्ता असल्यामुळं या ठिकाणी शाळा कॉलेज येण्या जाणाऱ्या कामगारांना देखील कामाला जाताना हाच मार्ग आहे. जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था माननीय ह्या Solapur महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त, वाहतूक नियंत्रण शाखा हे सगळ्यांनी जबाबदारी घेऊन सक्षम पर्यायी व्यवस्था करावी अशी आमची विनंती आहे. जर ती विनंती स्वीकारली नाही तर आम्ही सत्ताधारी पक्षातले देखील सगळे आम्ही पदाधिकारी रस्त्यावर उतरू आणि हे मात्र फूल आम्ही पाडू देणार नाही.
या पुलाचं काम प्रलंबित आहे. हे इथं उपस्थित सर्व पक्षीय ह्या भागातले रहिवासी आहेत. या पुलावरून रोज 2 लाख लोक जातात येतात. या भागातला पूर्ण हा सगळा Solapur शहराला कनेक्ट असणारा हा ब्रिज आम्ही पर्याय सुचवले आहेत. खासदारांच्या नेतृत्वाखाली आयुक्त साहेब असतील, पोलीस आयुक्त साहेब असतील, DRM साहेब असतील, त्यांच्याकडे मिटिंग झाली, पर्यायी मार्ग सुचवलेत. लाईटची व्यवस्था नाही आहे, महिला वगैरे 2 वर्ष कसे येणार हा आमचा प्रश्न आहे. सक्षम पर्यायी व्यवस्था जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हा पूल आम्ही पाडू देणार नाही.
भैया चौक ते मरे चौक ह्या पुलावरील जी वाहतूक आहे ती रहदारी बंद करण्यात येणार आहे. पण या भागातील तिन्ही मतदारसंघातल्या आमदारांनी काही कुठलीही प्रक्रिया हस्तक्षेप केला नाही. आज ह्या भागातील लोकांच्या नागरिकांची गैरसोय होणार आहे आणि या भागात Solapur शहरातील भाजपच्या तिन्ही मतदारसंघाला जोडणारा हा भाग असून सुद्धा कुठल्याही आमदारांना हस्तक्षेप करत नसल्यामुळे आम्ही उद्या इथं रस्ता बंद होऊ देणार नाही. आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. प्रत्येक घरातला माणूस बाहेर काढून इथं आम्ही आंदोलन करणार आहे. जोपर्यंत पर्याय सक्षम व्यवस्था होत नाही तोपर्यंत आम्ही हा पूल बंद होऊ देणार नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.